नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 7 मार्च 2025. आज संपूर्ण महाराष्ट्रातच सध्या हळदीला काय मिळत आहे बाजारभाव, पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 231 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,890 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,850 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,685 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुंबई. आवक आलेली आहे 146 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 16,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 17,000 रुपयाचा, तर जास्तीचा दर मिळाला 18,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 10 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000, तर जास्तीचा दरसुद्धा 11,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाई. आवक आलेली आहे 900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 12,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 14,000 रुपयाचा, तर जास्तीत जास्त दर मिळाला 15,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 259 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 8,995 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,000 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.